मी नदीवर वाळू उचलणारा मुलगा. सैराट चित्रपटानंतर अनेक कलाकारांचं आयुष्य संपूर्ण पालटून गेलं. सैराट चित्रपटानंतर त्यातील कलाकारांचं संपूर्ण आयुष्यच पालटून गेलं. रिंकू राजगुरू, आकाश ठोसर त्यांच्या इतकीच तानाजी गळगुंडे, अरबाज शेख आणि सूरज पवार या तरुणांनाही मोठी ओळख मिळाली. प्रदीपच्या भूमिकेने तानाजी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला, पण तानाजीच्या वडिलांनीच अजूनपर्यंत सैराट चित्रपट पाहिला नसल्याची एक मिश्किल प्रतिक्रिया तानाजी देतो. तानाजी गळगुंडे यांनी नुकतीच एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीत तो आपला अभिनय क्षेत्राबद्दलचा प्रवास भरभरून बोलतो. तानाजी लहान असल्यापासून पायाने अपंग आहे. त्याचं हे व्यंग जन्मतःच आहे की जन्मानंतर याबद्दल फारशी माहीत नाही. शासनाच्या एका योजनेत त्याच्या पायांवर शस्त्रक्रिया करण्यात आली होती, पण त्या उपचाराचा त्याला काही फायदा झालाच नाही. पायाची हाडं सरळ नसल्याने त्याच्या गुडघ्यात, खुब्यात आणि तळपायात गॅप झाला. त्यामुळे वयाच्या बावीसाव्या वर्षी त्याचे गुडघे खूप सुजायला लागले. पायावर आजपर्यंत जवळपास सात शस्त्रक्रिया करण्यात आल्या आणि अजूनही मांडीची एक शस्त्रक्रिया करायची बाकी आहे. सर्वसाधारण शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या तानाजीचं बालपण गावच्या निसर्गाच्या सानिध्यात गेलं. आर्थिक परिस्थिती जेमतेम असल्यामुळे घरी टी व्ही नसायचा, पण त्याची टी व्ही पाहण्याची आवड पाहून घरी टी व्ही आणण्यात आला. तेव्हा तानाजी रात्री उशिरा लाईट जरी आली तरी टी व्ही बघायला मागे पुढे पाहत नसायचा. अभ्यासाची आवड नसल्याने त्यांनी कशीबशी बारावीची परीक्षा दिली. कॉलेज करून आपल्याला कुठे नोकरी मिळणार म्हणून तो शेतीकडे वळला. पण कॉलेजची लाईफ कसं असतं हे त्याला जाणून घ्यायचं होतं. तेव्हा एक वर्ष गॅप घेतल्यानंतर त्यांनी पदवीच्या पहिल्या वर्षात प्रवेश घेतला. एक दिवस कॉलेजच्या लायब्ररीत पेपर वाचत असताना एका मुलाने त्याला दुसरीकडे बघायला सांगितलं, म्हणून त्या मुलासोबत त्याचं जोरदार भांडण झालं. हे भांडण इतकं विकोपाला गेलं की बातमी अख्ख्या कॉलेजमध्ये पसरली. तानाजी कोण हे अख्ख्या कॉलेजसह साठे सरांनाही माहीत झालं. त्याचवेळी सैराट चित्रपटासाठी ऑडिशन देण्याचं काम सुरू होतं. साठे सरांनी तानाजीला फोन करून ऑडिशन द्यायला सांगितलं. तेव्हा फॅन्ड्री चित्रपटामुळे नागराज मंजुळे कोण हे तानाजीला ठाऊक होतं. तो लगेच ऑडिशन द्यायला गेला. लुक टेस्ट झाली, पण दहा दिवस झाले तरी त्यांच्याकडून कुठलीही प्रतिक्रिया मिळाली नव्हती. एक दिवस त्याला आपली निवड झाल्याचं सांगण्यात आलं. तेव्हा त्याने आईला चित्रपटात काम करायला जातो याची कल्पना दिली, तर वडिलांना त्याने पुण्यात नोकरीला चाललो आहे असं सांगितलं होतं. आपला मुलगा चित्रपटात काम करणार हे कळल्यावर तानाजीच्या आईला पहिली भीती होती की ती लोक तुला काम देणार नाही, तिकडे जाऊन तुझ्या किडण्या काढून घेतील. पण <laughs> पण नागराज मंजुळे यांच्यावर विश्वास असल्याने तानाजी थेट पुण्यात दाखल झाला. सैराट चित्रपटाच्या प्रीमियरला त्याने आईला आणि मित्रांना बोलवलं होतं.
सैराटमुळे तानाजी प्रसिद्धीच्या झोतात आला. अपंग असलेल्या तानाजीच्या आईला त्याच्या लग्नाची काळजी होती. त्याच्यासोबत कोण लग्न करणार असा प्रश्न आईला सतत पडलेला असायचा. पण जेव्हा सैराट हिट झाला तेव्हा अनेक जण त्याच्या आईला भेटायला आले. त्यातूनच त्याला स्थळं देखील येऊ लागली. हे पाहून आईने तानाजीचे विसाव्या वर्षीच लग्न लावण्याचा घाट घातला. पण तानाजीची जिद्द खूप मोठी होती. प्रसिद्धीची हवा डोक्यात जाऊ न देता त्याने आपल्या गावची शेती सुस्थितीत केली. नदीवर वाळू उचलायला जाणाऱ्या तानाजीला दिवसाचे तीनशे रुपये मिळायचे. पण सैराट चित्रपटासाठी त्याला पहिला चेक पंचवीस हजारांचा मिळाला होता. तो त्याने मित्राच्या नावाने त्याच्याकडे दिला. मित्राला त्या पैशांची खूप गरज होती म्हणून ते पंचवीस हजार अजूनही त्याने परत मागितले नाहीत. पण त्यानंतर तानाजीला ठिकठिकाणी आमंत्रणं मिळत होती. त्या पैशात त्याने अगोदर शेतीची सुधारणा केली, ठिबक सिंचन केलं. आता आपल्याला काम जरी नाही मिळालं तरी मी चांगली शेती करतो असं तानाजी सांगतो.